नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी ही माहिती अतिशय उपयुक्त आहे. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. प्रत्येक शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानाचा लाभ आता दिला जाणार आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेऊन कृषी स्वावलंबन योजनेमधून प्रत्येक परिवारांना लखपती करावं या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही योजना आहे. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पूर्ण शासन निर्णय व्यवस्थित आपण समजून घेणार आहोत. नवीन सिंचन विहिरीसाठी चार लाख रुपयांचा अनुदान तुम्हाला दिलं जाणार आहे. जुनी विहीर दुरुस्तीसाठी एक लाख रुपयांचा अनुदान शंभर टक्के अनुदानावरती तुम्हाला मोफत दिलं जाणार आहे. हे समजून घ्या. शंभर टक्के अनुदानावरती जर तुम्हाला लाभ मिळत असेल तर नक्की तुम्ही लखपती होणारच आहात, कारण या योजनेअंतर्गत तुम्हाला लाभ घ्यायचा आहे आणि तुमच्या शेतीतून निघणारे जे उत्पन्न आहे ते भरघोस वाढवून घ्यायचं आहे. शेततळ्याचे प्लॅस्टिक अस्थिकरणासाठी प्रचलित आर्थिक मापदंड व शेततळ्यांचे आकारमानानुसार परिगणित होणाऱ्या रकमेच्या किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के किंवा दोन लाख यापैकी जे कमी असेल ते तुम्हाला इथं अनुदान म्हणून दिलं जाणार आहे. त्यानंतर बघा, चौथा पॉईंट यामध्ये सांगण्यात आलेला आहे, इनवेल बोरिंगसाठी चाळीस हजार रुपयांचा अनुदान तुम्हाला दिलं जाणार आहे. यामध्ये कसल्याही पद्धतीची परतफेड तुम्हाला करायची नाही. त्यानंतर वीज जोडणी आकारासाठी वीस हजार किंवा प्रत्यक्ष भरलेला आकार यापैकी जे कमी असेल ते तुम्हाला इथं अनुदान दिलं जाणार आहे. त्यानंतर विद्युत पंप संच, डिझेल इंजन नवीन बाबसाठी जो आहे दहा अश्वशक्ती क्षमतेपर्यंत पंप संचीकरिता प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या नव्वद टक्के किंवा चाळीस हजार यापैकी जे कमी असेल ते अनुदान तुम्हाला मिळणार आहे. आता बघा, त्यानंतर सातवा पॉईंट या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे, सोलर पंप वीज जोडणी आकार व पंप संच ऐवजी प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या नव्वद टक्के किंवा पन्नास हजार यापैकी जे कमी असेल ते अनुदान तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार आहे. टक्केवारी समजून घ्या, व्यवस्थित हा व्हिडिओ आहे. या त्यानंतर H D P E P V C pipe जो नवीन बाबसाठी आहे, प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या शंभर टक्के किंवा पन्नास हजार यापैकी जे कमी असेल ते अनुदान तुम्हाला यामध्ये दिलं जाणार आहे. त्यानंतर सूक्ष्म सिंचनसाठी जो अनुदान आहे यासाठी सुद्धा अनुदान भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. आता सिंचन सूक्ष्म जो संच आहे यासाठी यामध्ये काही पॉईंट दिलेले आहेत, ते पॉईंट समजून घेऊया. यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत. आता यामध्ये पहिली जी योजना आहे तुषार सिंचन संच आता यासाठी जो प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के किंवा सत्तेचाळीस हजार अनुदान यापैकी जे कमी असेल ते अनुदान तुम्हाला या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. त्यानंतर ठिबक सिंचन संचसाठी प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के किंवा सत्त्याण्णव हजार अनुदानापैकी जे कमी असेल ते अनुदान तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार आहे. कमीत कमी अनुदान यामध्ये सत्त्याण्णव हजार रुपये तुम्हाला यामधून मिळणार आहेत. आता त्यानंतर बघा तुषार सिंचन पूरक अनुदान जो आहे प्रतिथेंब अधिक पीक योजनेअंतर्गत अल्प, आता बघा पहिला पॉईंट यामध्ये आहे अल्प अत्यल्प भूधारकासाठी पंचावन्न टक्के प्लस मुख्यमंत्री श्वास सिंचन योजने योजनेतून पंचवीस टक्के प्लस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून दहा टक्के अशा पद्धतीने या ठिकाणी अनुदान असणार आहे. त्यानंतर यामध्ये दुसरा पॉईंट आहे बहुभूधारकांसाठी पंचेचाळीस टक्के, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून तीस टक्के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून पंधरा टक्के, एकूण सत्तेचाळीस हजार यापैकी जे कमी असेल ते एकूण नव्वद टक्के अनुदान तुम्हाला यामध्ये दिलं जाणार आहे. आता बघा त्यानंतर यामधले चौथी जी योजना आहे ती आहे ठिबक सिंचन पूरक अनुदान. आता प्रतिथेंब अधिक पीक योजनेअंतर्गत यामध्ये पहिला पॉईंट आहे अल्प अत्यल्प भूधारकासाठी पंचावन्न टक्के प्लस मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून पंचवीस टक्के प्लस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून दहा टक्के या पद्धतीने अनुदान दिलं जाणार आहे. त्यानंतर यामध्ये दुसरा पॉईंट आहे बहुभूधारकासाठी पंचेचाळीस टक्के अनुदान प्लस मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून तीस टक्के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून पंधरा टक्के, एकूण सत्त्याण्णव हजार यापैकी जे कमी असेल ते नव्वद टक्के अनुदान तुम्हाला मर्यादा या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. यंत्र सामुग्री बैलचलित असेल, ट्रॅक्टर चलित अवजारे असेल यासाठी पन्नास हजार रुपये, परसबाग नवीन बाबसाठी पाच हजार रुपये या पद्धतीने हे अनुदान दिलं जाणार आहे. आता या योजनेअंतर्गत जी अटी शर्ती आहेत, निवड प्रक्रिया कशी असणार आहे, डॉक्युमेंट कोणकोणते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण पुढे समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आता नवीन विहिरीबाबत चार लाख अनुदान मर्यादेपर्यंत विहिरीची खोली असावी, तर या ठिकाणी पंधरा मीटर खोलीची अट रद्द करण्यात येत आहे. आता पूर्वी जी अट होती ती अट रद्द करण्यात आली, आता यामध्ये तुम्हाला नवीन अट सुद्धा या ठिकाणी देण्यात आली आहे. महाराष्ट्र भूजल पिण्याच्या पाण्यासाठी विनिमयन अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णवच्या कलम तीन नुसार अस्तित्वातील पेयजल स्रोताच्या पन्नास मीटर पा पाचशे मीटर परिसरात नवीन विहीर घेण्यास प्रतिबंध घालण्यात आलेला आहे. त्यामुळे अस्तित्वातील पेयजल स्रोताचा पन पाचशे मीटर परिसरात सिंचन विहीर अनुदेय राहणार आहे. त्यानंतर बघा दोन दोन सिंचन विहिरीमधील पाचशे फूट अंतराची अट रद्द करण्यात आली आहे. नवीन विहीर या घटकाचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांना वीस वर्षानंतर जुनी विहीर दुरुस्ती घटकाचा लाभ देण्यात यावा. नवीन विहिरीचा जर तुम्ही लाभ घेतला असेल तर वीस वर्षाच्या नंतर विहीर दुरुस्ती म्हणून तुम्हाला परत जुनी विहिरीसाठी इथं मदत एक लाख रुपयांची मिळणार आहे. अशा पद्धतीने भरपूर यामध्ये डिप्स माहिती देण्यात आलेली आहेत, जे आपण अचूक आणि जे मोठे मोठे अपडेट आहेत यामधले या योजनेबद्दलचे ते अपडेट आपण जाणून घेत आहोत आणि ठळक मुद्दे यामधले आपण समजून घेत आहोत. आता पात्रतेची जी अटी आहे ते पात्रतेची अट समजून घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी पात्रतेच्या अटी पुढील प्रमाणे देण्यात आलेल्या आहेत. लाभार्थी हा अनुसूचित जाती व नवबोध शेतकरी असायला पाहिजे असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. शेतकऱ्याकडे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांच्या नावे जमीन धारणेचा सातबारा दाखला आठ अ उतारा असणे आवश्यक आहे. लाभार्थ्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. लाभार्थ्याचे बँक खाते असणे व सदर बँक खात्याला आधार कार्डशी संलग्न असणे आवश्यक आहे. त्यानंतर दारिद्र्यरेषेखालील लाभार्थ्याचे लाभार्थ्यास प्रथम प्राधान्य देण्यात येईल असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा म्हणजे हा पॉईंट ध्यानात ठेवा, कोणत्या लाभार्थ्याला कमी शेती आहे, कोणत्या लाभार्थ्याला जास्त शेती असेल, कमी शेत कमी इथं या ठिकाणी शेती असेल तर लाभ कशा पद्धतीने घ्यावा. सदर योजनेचा लाभार्थ्यासाठी लागू असलेली एक लाख पन्नास हजार वार्षिक उत्पन्न मर्यादेची अट रद्द करण्यात येत आहे. लाभार्थी शेतकऱ्याकडे किमान झिरो पॉईंट चाळीस हेक्टर व कमाल सहा हेक्टर एवढी शेती जमीन असणे आवश्यक असेल. मात्र लाभार्थ्याकडे जमीन दुर्गम भागात व विखंडित असल्याने असल्याने झिरो पॉईंट चाळीस हे पेक्षा कमी जमीन धारणा असलेले दोन किंवा अधिक लाभार्थी एकत्र असल्यास त्याची एकत्रित जमीन झिरो पॉईंट चाळीस हे इतकी होत असेल तर त्या लाभार्थ्यांना सुद्धा इथं लाभ दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे दारिद्र्यरेषेखालील लाभार्थ्यांना कमाल झिरो पॉईंट सहा हेक्टर धारणेची अट लागू राहणार नाही. त्यानंतर बघा पुढे काही पॉईंट दिलेले आहेत. एकदा संबंधित योजनेचा पूर्ण लाभ घेतल्यास पुढील पाच वर्ष त्याच लाभार्थ्यास किंवा कुटुंबास या योजनेचा लाभ दिला जाणार नाही, हा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. एकदा जर तुम्ही लाभ घेतलात तर पाच वर्षाच्या नंतरच तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार आहे. पाच वर्षापर्यंत तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ या योजनेअंतर्गत दिला जाणार नाही. आता यामध्ये आपण समजून घेऊया लाभार्थी निवड कार्यपद्धती नेमकी कोणती आहे, कशा पद्धतीने यामध्ये निवड केली जाते याबद्दलची सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. इच्छुक लाभार्थी कृषी विभागाच्या महाडीबीटी पोर्टलद्वारे योजनेमध्ये सहभागी होणे आवश्यक राहील. लाभार्थी निवड त्या त्या वर्षात उपलब्ध झालेल्या अनुदानाच्या मर्यादेत करण्यात येईल असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. लाभार्थी निवड रद्द करणे व त्याऐवजी नवीन लाभार्थ्यांची निवड करणे, पुढील परिस्थितीत निवड करण्यात आलेल्या लाभार्थ्यांची निवड रद्द करण्यात येईल. आता बघा, निवड केलेल्या शेतकऱ्यांचा निधन झाल्यास त्या लाभार्थ्यांची निवड या ठिकाणी रद्द करण्यात येईल. निवड झालेल्या शेतकऱ्यांची आपली सर्व शेत जमीन विकून तो भूमिहीन झाला असेल तर अशा लाभार्थ्यांची निवड प्रक्रिया रद्द करण्यात येईल. निवड झालेल्या शेतकऱ्यांचे अर्थसहाय्य घेण्यास नकार दिल्यास अशा लाभार्थ्यांना सुद्धा इथं निवड प्रक्रियेमधून रद्द करण्यात येईल. मृत लाभार्थ्या लाभार्थ्याऐवजी त्यांच्या कुटुंबातील एखादी वारसदार या योजनेमध्ये जर लाभ घेऊ इच्छित असेल तर त्या लाभार्थ्यांना सुद्धा प्राधान्य देण्यात येईल असा उल्लेख करण्यात आलेला आहे. अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात येणार आहे, त्यासाठी तुमचं डीबीटीला लिंक असणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने हा नवीन शासन निर्णय एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. पूर्ण डिटेल्स माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. कोणते लाभार्थी या योजनेमध्ये लाभ घेऊ शकतात हे सुद्धा तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस महाराष्ट्र शासन अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यासाठी राबवण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेच्या आर्थिक निकषामध्ये सुधारणा व नवीन गट समाविष्ट करण्याबाबतचा हा शासन निर्णय घेण्यात आलेला होता. मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.